ज्याचा त्याचा प्रश्न आहे, ज्यांना आवड असते ते भाग घेतात, ज्यांना नसते ते घेत नाहीत. पण आम्हा सगळ्यांना या मोहिमेबद्दल आस्था आहे, आपुलकी आहे, जिव्हाळा आहे. हजारो तरुण आज या ठिकाणी एकत्रित आलेत, आपण पाहताय. त्या तरुणांच्यात तर नवचैतन्य या गडकोट मोहिमेमुळे निर्माण होतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दलच्या आदराची भावना, छत्रपती संभाजी महाराजांची हे व्यक्त करत तरुण या ठिकाणी येतात. मालेगावची निवडणूक ही तिथल्या तालुक्यातल्या कारखान्याची निवडणूक आहे. हा स्थानिक प्रश्नावरची निवडणूक आहे आणि स्थानिकदृष्ट्या जे बोललं जात आहे ते प्रसार माध्यम महाराष्ट्रभर दाखवत आहेत, पण प्रश्न मात्र तिथला स्थानिक कारखान्याचाच आहे.
सत्तेचा वापर केला जातोय, पैसे वाटले जाते असा देखील आरोप होतोय, त्यामुळे कुठेतरी
असं मी तुमच्या माध्यमातून, प्रसार माध्यमातून बघितलं, अनेक लोकांचं तसं म्हणणं दिसतंय.
भावना व्यक्त केल्या जात आहेत. महायुतीमध्ये तशी विचार होईल.
महाविकास आघाडी म्हणून एकसंघ लढण्याला आम्ही सगळे प्राधान्य देणार आहोत आणि एकसंघ लढू आणि चांगला रिझल्ट दाखवू शकू असा आम्हाला विश्वास आहे. मला अपेक्षा आहे की सरकार या सिंहस्थाच्या नाशिक जिल्ह्यातल्या त्र्यंबकेश्वर परिसरातल्या सुधारणा करताना या किल्ल्यालाही त्याच पद्धतीने महत्त्व देईल.
जाधव आणि ते असंही देखील म्हणतायत की ठाकरेंच्या शिवसेनेत मला हवं त्या पद्धतीने पद देखील देत नाहीये, मला डावललं जातं.
नाही, भास्कर जाधव हे लढवय्ये कार्यकर्ते आहेत, नेते आहेत. मला खात्री आहे की ते लढत राहतील आणि असे काही निवृत्ती स्वीकारणार नाही.
भरत गोगावले संदर्भाच्या अघोरी विद्याचा जो मुद्दा आहे तो ऐरणीवर होतोय.
छगन भुजबळांनी
मंत्रिपदासाठी, पालकमंत्रीपदासाठी कुठेतरी अघोरी विद्या केली जाते, त्यामुळे महायुतीत काहीतरी कलगीतुरा पाहायला मिळतो.
राज्यात मुख्यमंत्री पदासाठी जर अघोरीचा वापर होत असेल तर एखाद्या मंत्र्याने काय केलं त्यावर तुम्ही एवढं गांभीर्यानं बघण्याची काय गरज आहे?
छगन भुजबळांनी.
अमोल मिटकरी यांनी इच्छा व्यक्त केली देखील पांडुरंगाला साकडे घातल्याचं त्यांनी सांगितलंय. काय वाटतं आपल्याला, आपण देखील एकेकाळचे त्यांचे सहकारी अजितदादा मुख्यमंत्री व्हावे?
नाही, आता काय आहे की 10 आमदार घेऊन मी त्यांना मुख्यमंत्री करू शकत नाही, त्यामुळे ते त्यांच्या बळावर मुख्यमंत्री झाले तर या सध्याच्या सरकारमध्ये काही होऊ शकतं ना.
तुमची इच्छा आहे मात्र अजितदादा
नितीन गडकरी यांच्या एका वाक्याची चर्चा होते. अभि
माझ्या इच्छेला कोण विचारतो?
तुम्ही 10 आमदार म्हटले दादांसोबत जाण्यासाठी.
तेच ना, मी सांगितलं ना तुम्हाला. नाही, 10 आमदार असणारे पक्ष त्यांना मुख्यमंत्री कसा करू शकेल असा त्याचा अर्थ. तुम्ही लगेच नवीन रेकॉर्ड लावू नका.
नितीन गडकरी यांची एक वाक्य सध्या जोरदार चर्चेत, अभी तक जो हुआ है वो असं ते म्हणताय, पण आम्ही 2029 साली नितीन गडकरी यांना कोणत्या रूपात आम्ही बघणार आहोत या प्रश्नावरती त्यांनी हे उत्तर दिलेलं आहे एका मुलाखतीमध्ये.
नाही, नितीन गडकरींचा काम अतिशय उत्तम आहे. या केंद्र सरकारला दाखवण्यासारखे जे काम आहे त्यातलं हे एक.